आज राज्यामध्ये काय परिस्थिती आहे की ज्या समाजाला आरक्षण देताच येत नाही, ज्यांचे 200 साखर कारखान्यापैकी 90% साखर कारखाने यांचे आहेत, 288पैकी 150पेक्षा जास्त आमदार त्यांचे आहेत आणि ज्यांचे 48पैकी 32 खासदार ज्यांचे आहेत, यांना कुठल्याही आरक्षणाची गरज नसताना हे राज्य सरकार आणि राज्य सरकारचा जातीवादी मुख्यमंत्री यांना रातोरात बोगस कुणबी नोंदीमार्फत प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम करत आहे. म्हणजे यासाठी आम्ही हे आंदोलन केलं होतं. आणि आजचं जे आंदोलन आहे की यामध्ये आरक्षण लागू करायचं आहे, फक्त जे डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आहे ते लागू करण्यासाठी हे आंदोलन आहे. आणि यासाठी आमचा नक्कीच सकल obc समाज बांधवांचा या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि या राज्य सरकारने याची दखल घ्यावी. आज आमचे गेल्या 5 दिवसापासून इथे धनगर समाजाचे संघर्ष योद्धे, OBCचे संघर्ष योद्धे उपोषणाला बसलेले आहेत. यांची कुठेतरी तुम्ही जरांगे नावाच्या माणसाला अवघ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी जाऊन संपूर्ण मंत्रिमंडळ लोटांगण घेण्याचं काम करतं, ज्यामध्ये रेड कार्पेट टाकून तिथं लोटांगण घेण्याचं काम करतं. आज आमचे संघर्ष योद्धे 5 दिवसापासून इथं उपाशी पाणी पित नाहीत. अशा संघर्ष योद्ध्याकडे कुठेही एखादा मंत्री येत नाही, आमदार येत नाही, खासदार येत नाही. म्हणजे कुठंतरी तुमच्या समाजाचे मुख्यमंत्री आहे म्हणून मराठा समाजाच्या मागण्याकडे तात्काळ लक्ष द्यायचं आणि बाकी समाजाकडं लक्ष न द्यायचं, हे काय राज्यामध्ये चाललंय? देश हा संविधानावर चालतो आणि मुख्यमंत्री एका जातीचा नसतो, यांनी संविधानामार्फत शपथ घेतलेली असते. सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्र्याचं असतं. या जातीवादी मुख्यमंत्र्याला माझी कळकळीची विनंती आणि नम्रपूर्वक विनंती की तुम्ही आमच्या ह्या पंढरपूर नगरीमध्ये आमचे 6 योद्धे उपोषणाला बसलेत, या योद्ध्यांची तुम्ही भेट घ्यावी. त्यांची काय मागणी आहे ती मागणी सकारात्मकरित्या घेऊन त्यांची जी मागणी आहे आणि ज्या मागणीमध्ये त्यांनी धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी त्यांनी तात्काळ अंमलबजावणी करावी आणि धनगर समाजाला कुठंतरी एक सकारात्मक निर्णय द्यावा अशी आम्हाला अपेक्षा आहे. नसता येणाऱ्या काळात सकल obc समाज, फक्त धनगर समाजच नाही, सकल obc समाज या जातीवादी राज्य सरकारला पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही.
आता निवडणुका तोंडावर आल्या आहेत, OBCची काय भूमिका असणार आहे?
नक्कीच या राज्यामध्ये 100पेक्षा जास्त OBCचे आमदार निवडून आले पाहिजे, ज्यामध्ये आम्ही कुठल्याही पक्षाचे बांधील नाही आहोत, कुठल्याही नेत्याचे आम्ही बांधील नाही आहोत. आम्हाला या 6 प्रस्थापित पक्षांनी आमच्या OBCंना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, तिकीट उमेदवाऱ्या दिल्या पाहिजे, नाहीतर यांनी फक्त मराठ्यांनाच उमेदवाऱ्या द्यायच्या आणि आमच्या लोकांचं फक्त मतदान घ्यायचं. येणाऱ्या काळात हे चालणार नाही. आम्ही ठरवलं आहे, जे आमच्या जो पक्ष आमच्या लोकांना उमेदवारी देईल त्यांच्या आम्ही पाठीशी उभे राहणार आहोत आणि आम्हाला 54% उमेदवार हवात तरच आम्हाला न्याय मिळेल आणि येणाऱ्या काळात आमचे प्रतिनिधी सभागृहात असतील आणि आम्हाला तुमच्यापुढं हात पसरायचं काम राहणार नाही. त्यामुळे आम्ही ठरवलं आहे, तुम्ही उमेदवाऱ्या नाही बी दिल्या तर आम्ही अपक्ष आमचे उमेदवार उभा राहून आम्ही निवडून आणण्याची तयारी ठेवणार आहोत. कारण या राज्यामध्ये आम्ही 1931च्या जनगणनेनुसार 54% होतो, आज आम्ही 60%पेक्षा जास्त आहोत आणि येणाऱ्या काळात तुम्हाला आम्ही ते दाखवून देणार आहोत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.